नमस्कार, न्यासास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फ्लॉवरची भाजी कशी करणार आहोत त्याची रेसिपी बघणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत डब्याला काय बनवायचा जेव्हा विचार पडतो तेव्हा अशी चमचमीत आणि पटकन होणारी अशी फ्लॉवरची भाजी बघणार आहोत. ही बघा किती छान दिसते आहे फ्लॉवरची भाजी आणि तिला गार्निशिंग पण छान आलेलं आहे. तर तुम्ही ही गडबडीत फ्लॉवरची भाजी बनवू शकता. भाजी आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला फ्लॉवरची भाजी ही व्यवस्थित करता येईल आणि चविष्ट. फ्लॉवरची भाजी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम लागणारे साहित्य: फ्लॉवर, कांदा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, कढीपत्ता, जिरे, मोहरी, लाल तिखट, मीठ आणि हळद. आता आपण कढईत 2 चमचे तेल टाकलेले आहे. तर त्यात सर्वप्रथम मोहरी टाकायची. मोहरी टाकून झाली की ती अशी तडतडायला लागली की त्याच्यात जिरे घालायचे. मोहरी बघा किती छान अशी तडतडायला लागलेली आहे. त्यात आता जिरे घालायचे. जिरे घालून झाले की त्याच्यात एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्याच्यात बारीक चिरलेला कांदा. जेवढा भाजीला छान तडका बसतो तेवढी भाजीला चव छान येते. हे पहा, कढीपत्त्याची पानं किती हिरवीगार दिसत आहे. कांदा हा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा छान भाजला गेला की त्याची चव भाजीत उतरते. बघा कांदा कसा लाल झालेला आहे. आता आपण त्यात चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो ही चांगला सॉफ्ट होऊन द्यायचा याच्यात, म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होतो. भाजीत टोमॅटो टाकताना केव्हाही तो लाल कलरचाच बघून घ्यायचा. कच्चा टोमॅटो असला की भाजीला आंबट चव येते, त्यामुळे टोमॅटो हा नेहमी लाल भडकच पिकलेला घ्यायचा. टोमॅटो पहा कसा छान भाजत आलेला आहे. हे पहा टोमॅटो कसा नरम झालेला आहे आणि कांदाही छान भाजलेला आहे. त्याच्यात आता आपण 1 चमचा हळद घालणार आहे आणि लाल तिखट घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं हवं तसं तिखट घाला. मी 2 ते 2.5 चमचे तिखट घातलेला आहे आणि ते चांगलं असं तेलात भाजून घ्यायचं. चटणी मीठ किंवा लाल तिखट हे तेलात भाजलं की त्याला छान कलर येतो. आता आपण त्याच्यात फ्लॉवर घालणार आहे. फ्लॉवर चांगला स्वच्छ धुवून बारीक चिरलेला घ्यायचा.
आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्या. बघा फ्लॉवरला कसं छान तेल आलेलं आहे आणि ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. असं छान मिक्स करून घेतली की आपण त्यात शिजताना थोडी कोथिंबीर घालायची, म्हणजे कोथिंबीरचा वास हा छान उतरतो त्याच्यात. आणि त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला जेवढं हवं तेवढं, तुमची जशी टेस्ट आहे तसं टेस्टनुसार तुम्ही मीठ घाला आणि ते चांगलं मिक्स करून घ्या. हे बघा किती छान मिक्स होत आहे. आता हा फ्लॉवर बघा असा छान मिक्स झालेला आहे. आता त्याला शिजण्यासाठी आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत. फ्लॉवर हा शिजताना जास्त पाणी घालायचं नाही, तर थोड्या पाण्यातच फ्लॉवर शिजवायचा, म्हणजे फ्लॉवरला टेस्टही छान येते. हे पहा आता आपण पाणी घातलेलं आहे आणि फ्लॉवरला आता झाकून ठेवूया एक 10 ते 15 मिनिटासाठी. 10 ते 15 मिनिटांनी फ्लॉवर पुन्हा उघडून बघूया. हे पहा असं आता भाजी आपली कशी झाली बघूया थोडी. आता हे असं अधूनमधून झाकण काढून थोडं हलवून घ्यायचं. हे पहा त्यात अजून पाणी आहे थोडं आणि फ्लॉवर थोडा शिजायचा आहे, त्यामुळं अजून त्याला एक 10 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे त्यातलं पाणी थोडं कमी होतं आणि फ्लॉवरही छान सॉफ्ट होते. म्हणजे फ्लॉवर बघा शिजत आला, थोडासा राहिलेला आहे, एक 50% शिजला आहे, आता 50% राहिलेला आहे शिजायचा. आणि हे आता झाकण ठेवून अजून एक 10 मिनिटं झाकण ठेवूया आणि त्याला चांगलं शिजून घेऊया. हे पहा आता आपण फ्लॉवर शिजलाय का बघूया. हे बघा फ्लॉवरचा कलर किती छान आलेला आहे आणि फ्लॉवरची भाजी अशी छान मस्त दिसत आहे. आता आपण हे बघा आता हे फ्लॉवरमधलं पाणीही कमी झालेलं आहे. जास्त पण फ्लॉवरमधलं पाणी कमी करायचं नाही, थोडं त्यात पाणी ठेवायचं. आता आपण त्यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याच्या कुटाने चव छान येते भाजीला. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. कधीही भाजी बनवताना त्यात भाजलेले शेंगदाण्याचे कूटच घ्यायचे, कच्चे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं नाही. आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती अशी कोथिंबीर छान पेरायची, म्हणजे कोथिंबीरनं छान दिसते आणि चवही येते. हे पहा आता आपण आपली ही भाजी डब्यासाठी तयार झालेली आहे.